कमी पैशात सोन्याच्या गिन्न्या देण्याचे आमिष देऊन बाळापूर तालुक्यातील इसमाची फसवणूक करण्यात आल्याची घटना दिनांक 18 फेब्रुवारी रोजी जामोद येथे घडली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल होऊन तपासात पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. याबाबत बाळापूर तालुक्यातील बोरगाव वैराळे येथील सुनील चंद्रभान तायडे यांनी 19 फेब्रुवारी रोजी जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीनुसार भारत भोसले व अन्य दोन अशा तिघांनी कमी पैशामध्ये सोन्याच्या गिन्न्या देतो असे सांगून सोन्याच्या गिन्न्या घेण्यासाठी जामोद येथून 1.5 किलोमीटर अंतरावर असलेला मालठाणा येथे बोलाविले. तेथे गेलो असता महिलेने घरातील पिवळ्या रंगाचे सोन्यासारख्या गिन्न्या दाखवल्या. त्यानंतर सोन्याची किंमत ठरवून 2 लाख रुपये नगदी देण्याच्या अटीवर 2 लाख रुपये दिल्या गेले. परंतु आरोपी यांनी सोन्याच्या गिन्न्या न देता फिर्यादी आणि त्याच्या मित्राजवळील मोबाईलसह 2 लाख रुपये घेऊन पसार झालेत. या तक्रारीवरून जळगाव जामोद पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला होता. दरम्यान 20 फेब्रुवारी रोजी सकाळी भारत भोसले व दिनेश भोसले या दोघांना पोलीस उपनिरीक्षक Rajkumar Kamble, police head constable Irfan Shaikh, police constable Sandeep Rindhe, Sachin Rajput, Praful Dabbe यांनी मालठाणा येथून मुद्देमालासह आरोपीस अटक केली आहे. पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश मोहोळ करीत आहेत. MCN news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.
पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथे तक्रार प्राप्त झाली होती की तायडे नावाचे इसम त्यांच्यासोबत 2 लाख रुपये आणि दोन मोबाईल नकली सोनं देण्याच्या इराद्याने घेऊन हिसकावून त्यांची फसवणूक केली अशी पोलीस स्टेशनला तक्रार प्राप्त झाली होती. त्यानुसार आम्ही तात्काळ पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथे गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल केल्यावर जे मालठाणा इथे आम्ही रेड केली असता त्याच्यामध्ये दोन आरोपी निष्पन्न केलेले आहेत. दोन्ही आरोपीपासून पूर्ण 2 लाख रुपये आणि दोन मोबाईल हा मुद्देमाल रिकवर केलेला आहे. मी जळगाव जामोद पोलीस स्टेशनतर्फे सर्व नागरिकांना आवाहन करतो की अशा कुठल्याही नकली सोने वगैरेच्या आमिषाला बळी पडू नये आणि असं कुणी बळी पडल्यास त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा. धन्यवाद.